अवैध वाळू वाहतूक करणाऱ्याकडून फोन कॉलवर 10,000 रुपयाची मागणी करताना हसनाबाद पोलीस कर्मचाऱ्यांचा व्हिडिओ. वाळू उपसा करणाऱ्यांना नेमका आश्रय कोणाचा? भोकरदन तालुक्यातील नदीपात्रामधून अवैध वाळू उपसा थांबवण्याचे नाव घेत नसून दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वाळू उत्खनन व वाहतूक करण्यात येत आहेत. नद्यामधून बेसुमार वाळूचा उपसा करीत सर्वसामान्यांसाठी तो मृत्यूचा सापळा रचलेत असल्याची स्थिती जालनासह तालुक्यात निर्माण झाली असून त्यात जालना जिल्हा वाळू संदर्भात राज्यात अवैध वाहतूक करणाऱ्याचा विषय चर्चेचा ठरला आहे. असे असताना वाळू तस्कर आणि ट्रॅक्टरधारकाला फोनवर हसनाबाद पोलिसांचा अभद्र युक्तीचा पैशाची मागणी करताना व्हिडिओ व्हायरल मोठा विषय ठरला आहे. यामध्ये दिसणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांचे नाव प्रकाश बोर्डे असून तो हसनाबाद पोलीस ठाणे येथे कार्यरत आहेत. हे सर्व सर्रास असल्यामुळे नेमके पोलीस माफियांसाठी आहेत की काय करण्यासाठी आहेत याचा शोध घेणे गरजेचे झाले आहेत. हा व्हिडिओमध्ये हसनाबाद वारंवार घडत असेल तर या पोलीस स्टेशनचा कर्मचाऱ्यांना अधिकार का बरा पाठीशी घालत नाहीत? त्यांचे कोणते हितसंबंध यामध्ये आहे काय आहे? असेल तर वरिष्ठ यावर काय कारवाई करतात, का करत नाहीत? असे एक ना एक अनेक प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडले आहेत, अशी माहितीही तेथील नागरिकांनी देण्यात आली आहे. News reporter Hari Borade, ZEE India 24 Taas news, Jalna.
तू रिकाम्या हम्यानं घेतो, मग तू देशील का? मी तो ऐकून घेईन मग. नाही ना, ते तसं चालू आहे, 2-4 दिवसापासून चालू आहे. आज म्हणलं होतं मंगळवारी कसं काही हानी होणार नाही, मंगळवारी देतो. मग तू देतो का? मग तो ऐकून घेतो मी उद्या. मग तेच ना, मग त्याला सांग ना, मग करायचं मग. नाही नाही, काय आपण अगोदरच वेळ दिला होता. नाही नाही, मग तू तू दे, मग मी तो ऐकून घेईन, मी त्याला नाही म्हणणार. नाही नाही, परवा दिवशी नाही, ऐक. करतो की मी सांगतो मग घेतो आणि करतो. तुझ्याकडून होत असलं तर सांग, नाही तर मग मला थांबवायला.